ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshannews चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
म्हसवड येथे कार्यकर्ते संवाद मेळावा संपन्न. माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा राष्ट्रवादीचे युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड येथे पार पडला. या संवाद मेळाव्यास आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, अभिनेते किरण माने, युवक नेते अभिजित पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात कार्यकर्त्यांनी व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षातील निष्ठावंत अभयसिंह जगताप यांना उमेदवारी द्यावी अशी मागणीही केली. यावेळी बोलताना अभयसिंह जगताप म्हणाले की माढ्याच्या उमेदवारीबाबत शरद पवार साहेब घेतील ते धोरण, आम्ही बांधू त्यांच्या घराला तोरण आणि फक्त तुतारी निवडून आणण्यासाठी काम करू असा निर्धार जगताप यांनी व्यक्त केला. ते पुढे बोलताना म्हणाले, हा मेळावा पक्षातील आणि आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. पक्षाकडे मी उमेदवारी द्यावी अशी मागणीही केली आहे. मात्र सर्वस्वी निर्णय पक्षाचे प्रमुख शरद पवार साहेब आम्हाला विश्वासात घेऊन घेतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदे म्हणाले की काही दिवसातच माढा लोकसभा मतदारसंघात अभयसिंह जगताप यांनी पक्षाचे मोठे काम उभे केले आहे. याची दखल पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब घेतील असा विश्वास दिला. यावेळी त्यांनी काही झाले तरी माढ्यात यंदा तुतारीच वाजणार असल्याचा विश्वासही व्यक्त करत पक्षाच्या आदेशाने आपण इथं आल्याचे त्यांनी सांगितले.